बाबा हनुमान की को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा भगवत प्राप्ती करता निष्काम करून एक साधना करता परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशानुसार आजचे आपण सामूहिक हवन कार्य कुल्लरकर साहेब यांच्या निवासस्थानी पार पडली आणि त्या निमित्ताने हे चर्चा बैठकीला सुरुवात झालेली आहे. या चर्चा बैठकमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच आपल्या सगळ्यांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच आपल्या सर्वांच्या लाडक्या वाराणसी आई उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. आपल्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष मार्गदर्शक पराते साहेब यांना माझा नमस्कार. उद्घाटक साहेब यांना माझा नमस्कार. पेट्रोल पंप ठाण्याचे आपले मोते साहेब मार्गदर्शक यांना माझा नमस्कार. आणि संपूर्ण मंच मार्गदर्शक कार्यकर्ता सर्वांना माझा नमस्कार. आपल्या बाहेरगावून आलेले सेवक सेविका बाल गोपाल सर्वांना माझा नमस्कार. आपल्या चर्चा बैठक म्हटलं तर चार तत्व तीन शब्द पाच ने आणि सेवकांना आलेल्या अनुभवावर आधारित आहे. पहा, आता बरेच आपण चांगले अनुभव आपण अनुभवातून हा मार्ग आहे आणि आपल्या अनुभवातून खूप काही आपल्याला शिकायला मिळतो. आणि खरंच बाबांनी आपल्यासाठी खूप काही कष्ट केला आणि कुटुंबातले दुःख दूर करून आपले असे कितीतरी जगामध्ये दुःखी कष्टी किती आहेत म्हणून बाबांनी खेडोपाडी दौरे घेऊन आपल्याला हा सुखद मार्ग आपल्याला मिळवून दिला आणि त्या याच्यातून चार तत्व तीन शब्द पाच नियमाच्या आधारावर आपले दुःख दूर झाले आणि आज आपण सुखाने जीवन जगत आहोत. असे कितीतरी महारोग, कोड, मारोग, कुष्ठरोग हे सगळं कितीतरी मोठ्या मोठ्या बिमाऱ्या, कॅन्सर सुद्धा आपल्या मार्गामध्ये दुरुस्त झाली आणि आपण खरंच खूप भाग्यवान आहोत. त्या बाबांनी आपल्याला हा मार्ग आपला दिला का आपण सुखाने आता आज जीवन जगत आहोत. हा आपला प्रत्येकाचा अनुभव आहे आणि प्रत्येकाचा अनुभव आहे. पहा, अनेकांना सुद्धा आपण मार्गात येतो, आपले सुद्धा दुःख दूर होतात, समाधान मिळतोय. आणि बाईनं म्हटलं का त्या ब्राह्मणाकडे ब्राह्मणाकडे गेलं आणि त्यांना लग्न जमत नाही आणि त्या त्याच्यासाठी त्यांनी दान दक्षिणा घेतलं. पण आपण हा मार्ग पहा, म्हणजे बाबांनी आपल्याला गुरु दक्षिणा सुद्धा नाही, कोणी कार्यकर्ता सुद्धा एक रुपये घेत नाही. आज नंतर एक अनुभव एका मुलीचा, म्हणजे अनेक मुलींचा सुद्धा अनेकांना सुद्धा फायदा झाला आपल्या मार्गात. आमच्याकडे एक मुलगी राहत होती किराणी, आणि तिला तिला पाहिलं का इकडे यांच्याकडे खूप सेवक लोक.
राहिले, यांना खूप फायदा होत आहे. तेव्हा किती अडचण तिला मांडली आणि म्हणे आणि मला माझ्या म्हणे लग्न जमत नाही म्हणे, एक महिन्याच्या आधी म्हणे पाहून गेला मुलगा चांगला, पण त्यांचा अजूनही निरोप आला नाही. आणि म्हणे असे येतात, पण मला म्हणे ज्यावेळेस पाहिले तर त्यावेळेस ताप येईल, चेहऱ्याला काहीतरी फुलच्या येतील, असं काहीतरी प्रकार होते म्हणे, माझ्या लवलव हात कापतात जेव्हा पाहायला येतात मुलं, असं माझा हा प्रकार होत आहे म्हणे. मग मला असं वाटतं म्हणे का मी तुमच्याच भगवंताच्या विनंती प्रार्थना मी हे म्हणीन आणि मला हा योग मिळेल, असं होईल का? म्हटलं पहा परमेश्वर आहे घडवणारा, तू पहा म्हटलं बोलून पाय, भगवंताला योग मागून पाय. आता पहा परमेश्वरी कृपा तिनं एक म्हटलं आणि दुसऱ्याच दिवशी तो जो महिन्याभराच्या आधी मुलगा पाहून गेला त्या मुलाचा निरोप आला. पहा म्हणजे असं त्या अनेक मुलांना सुद्धा आपल्याला योग मिळते. हा, शब्दावर आपला परमेश्वर कार्य करतो. आणि त्या मुलीचा चांगला लग्न जमला आणि गव्हर्नमेंट सर्व मुलगा इंजिनियर आणि त्या मुलाशी त्याचे लग्न झाला. तेव्हा ते तिला तिला वाटलं का खरंच हा परमेश्वर किती सत्य आहे आणि किती शब्दावर कार्य करतो. तिला खूप आनंद झाला. म्हणून अनेक वाल्यांना सुद्धा आपल्याला हा आपल्याला या मार्गाचा आपला फायदा मिळते. हो, आपल्या सेवकांना तर येतो, पण अनेक वेळेला सुद्धा हा अनुभव आलेला आहे. हा, म्हणून आपल्याला हा अनुभवाचा मार्ग आहे. हा पहा आम्ही आता काश्मीर जम्मू काश्मीरला फिरायला गेलो होतो उन्हाळ्यामध्ये, इकडे साहेब होते आणि आम्ही तेव्हा फिरायला गेलो आणि काही गोष्ट बाहेर आली तेव्हा एका सेविकाचा लक्ष पडला, म्हणून बाई तुमचं मंगळसूत्र तुमच्या गळ्यात नाही. आणि तिला वाटलं का माझ्या मंगळसूत्र गळ्यात नाही, पण पाहिलं जिथं जेवण गेला तिथेही पाहिलं, पण तो काही मंगळसूत्र दिसला नाही. आणि ते म्हणजे आता गेला तर आता राहू द्या, भगवंताने आज नाही तो मिळेल, माझा विश्वास आहे म्हणे. तिला पहा विश्वास दाखवलं आणि ते बिनधास्त आली.
सोनकुत्रे भाऊसोबत जा, ते रांगायला भाऊ का इकडे येत आहे, तर मध्ये जमत नाही का, ते पहिलं आणायचं आहे गाडीवर का?
तिला नाही तिला अफसोस झाला की माझा मंगळसूत्र गेला, तिला काही असं वाटलं नाही.
हो, कशाने आणायचं ते ना, सोनकुत्रे भाऊला घेऊन जा.
आणि तो दिवस गेला, रात्र गेली आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी दीड वाजता त्या हॉटेलमध्ये आम्ही जेवण करायला गेलो.
हां, कोणालाही घेऊन जा. हो हो नाही नाही, ओमकार भाऊला घेऊन जा, ओमकार भाऊ.
तेव्हा सकाळी त्यांचा सगळ्यांचा नाश्ता झाला, कितीतरी लोक येऊन गेले तिथे.
हो, कार आणायचं असेल तर कार बी आणा. चालता नाही सर.
पण जेवण करायला गेलो आणि त्या सेविकाबाईचे पतिदेव होते आणि जेंट्स लोक आधी गेले आणि त्या खुर्चीवर बसले आणि खुर्चीवर बसल्या बसल्याच पप्पा त्या बाईच्या पतिदेवाला तो मंगळसूत्र दिसला. म्हणजे दुसऱ्या दिवशी दीड वाजता, म्हणजे कितीतरी लोक येऊन गेले असतील तिथे. पण त्या पतिदेवाला, त्या बाईच्या पतिदेवाला मंगळसूत्र दिसला. तेव्हा त्या त्यांच्या डोळ्यात एवढे अश्रू आले, म्हणजे धन्य भगवंता म्हणे, पहा कालपासून हा मंगळसूत्र गेला आणि मिळाला नाही आणि माझ्या म्हणे मला म्हटलं की त्यांनी का मिळा गेलेली वस्तू मिळेल का? पहा पण विश्वास त्या बाईचा विश्वास होता. आणि मी म्हटलं पहा, भगवंताची हे जर असेल तर भगवंत बरोबर तुमचं मंगळसूत्र मिळवून देईल, म्हणून हा परमेश्वराची कृपा आहे. हा, आणि पहा दुसऱ्या दिवशी त्यांना इतकं त्या डोळ्यात पाणी आलं का खरंच म्हणे धन्य भगवंता म्हणे माझ्या पत्नीचा मंगळसूत्र मलाच दिसला. तीन चार जण गेले पण दोघा दोघा तिघांना कोणालाच नाही, पण त्यांना मिळालं ते मंगळसूत्र. आणि किती माझ्या भगवंताची कृपा पहा, म्हणजे गेलेली वस्तू सुद्धा परमेश्वर आपला ध्येय, आपला फक्त ध्येय मजबूत पाहिजे तर परमेश्वर आपल्याला कधी कमी पडू देत नाही. असे कितीतरी अनुभव आपल्या ह्या मार्गामध्ये आलेले आहेत. म्हणून आपल्याला ह्या चर्चामध्ये जाऊ का पुन्हा अहंकारामध्ये जाऊ तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीचा अनुभव येईल आणि तो खरा आणि आपला ध्येय मजबूत होईल. असे ह्या परमेश्वराची कृपा आहे. म्हणून असे बरेच अनुभव आहेत. म्हटलं बाई म्हणे तुम्ही म्हणे चर्चामध्ये सांगता, पण म्हणे तुम्ही पिणाऱ्या व्यक्तीला मानपान करता ते तुमची चूक आहे आणि भगवंताचा अपमान करता. तर म्हणे नाही, म्हणे म्हणे तुम्ही जेवायला म्हणे मग जेवाय सोडून देऊ का? अरे सोडून द्यायचं नाही, तुम्ही जेव्हा जेव्हा पोरीच्या घरी जाता आपला पाणी घेऊन जा, आपला नाश्ता घेऊन जा, पोरीची पोरीसोबत बोला चाला, आपला पाणी प्या आणि नाश्ता करा, आपल्या घरी या. नाही म्हणजे असं आम्ही आपल्या देवाला सोडून देऊ का? हा शब्द त्या पहा त्या अध्यक्षाला ते बाई बोलली. हं, त्या अध्यक्षाला. आणि दुसऱ्या महिन्यामध्ये नाही का त्या बाईच्या जिभेला फोडे आला. हं, फोडे आला म्हणून ते रडत आली. तेव्हा सांगायला लागली का तुम्ही माझ्या जिभेला फोडे आला, तर म्हणे तुम्ही पहा तुम्हीच बोलता नाही, हं, दयाचा आम्ही सोडून देऊ का बोलल्या आणि पण या भगवंताला काही ते शब्द भासले नाही आणि हेच तुमची चूक आहे. हं, म्हणून आपण पिणाऱ्याचा.
मागते. अध्यक्ष, उपाध्यक्ष, आपले सर्व सेवकांनी क्षमा मागून आपले दोन शब्द पूर्ण करते. सगळ्या सेवकांना नमस्कार.